महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए 50% तक कंसेशन दिया जा रहा है. 9 अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क संतोष ठाकुर, 9860528940.
Sadhanashri Plotting and Construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri Plotting and Construction, Buldhana.
ट्रॅक्टरची ऑटोला धडक, तिघेजण जखमी. अपघातानंतर रेतीची वाहतूक करणारा ट्रॅक्टर चालक झाला घटनास्थळावरून पसार. रेतीची वाहतूक करणाऱ्या एका ट्रॅक्टरने ऑटोला दिलेल्या धडकेमध्ये ऑटो चालकासह तिघेजण जखमी झाल्याची घटना काल malkapur शहरात घडली. बुलढाणा रोडवरील मुंदडा पेट्रोल पंपासमोर 6 ऑक्टोबरच्या रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान हा अपघात घडला. malkapur येथून उमाळीकडे जाणाऱ्या MH 28 T 2804 क्रमांकाच्या ऑटोला अज्ञात वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने धडक दिली व तो घटनास्थळावरून पसार झाला. यावेळी स्थानिक नागरिकांनी जखमी प्रवाशांना malkapur येथील उपजिल्हा रुग्णालय येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल केले. या अपघातामध्ये ऑटो चालक राजेंद्र गिरी वय वर्षे 45 राहणार उमाळी हा गंभीर जखमी झाला आहे. तर नौशादबी शेख युनुस वय वर्षे 45 राहणार उमाळी व शेख युनुस शेख इस्माईल राहणार उमाळी वय वर्षे 55 हे दोन प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर malkapur येथे प्रथम उपचार करण्यात येऊन पुढील उपचारासाठी त्यांना बुलढाणा येथे हलविण्यात आले आहे.